शिक्षक दिनानिमित्त आज नवी दिल्लीत राष्ट्रपतींच्या हस्ते देशभरातल्या 66 शिक्षकांचा होणार सन्मान. महाराष्ट्रातल्या 4 शिक्षकांचाही समावेश. देशाप्रतीचं प्रेम विद्यार्थ्यांमध्ये रुजवून सशक्त समाजाची उभारणी करण्यात शिक्षकांचं महत्त्वाचं योगदान. शिक्षक दिनाच्या पूर्वसंध्येला पंतप्रधानांचा शिक्षकांशी संवाद. सिंगापूरचे पंतप्रधान लॉरेन्स वोंग यांनी घेतली राष्ट्रपतींची भेट. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या समवेत नवी दिल्लीत महत्त्वपूर्ण द्विपक्षीय चर्चा, 5 सामंजस्य करार. भारत दौऱ्यावर आलेले भूतानचे पंतप्रधान शेरिंग टोबगे आज अयोध्येत घेणार रामलल्लाचं दर्शन. संध्याकाळी एस जयशंकर यांच्यासोबत करणार चर्चा. JNPAच्या नव्या टर्मिनलचं नरेंद्र मोदी आणि लॉरेन्स वोंग यांनी संयुक्तपणे केलं उद्घाटन. देशातला सर्वात मोठा कंटेनर टर्मिनल होण्याची JNPAला बहुमान. जलवाहतूक क्षेत्रात महाराष्ट्राची आगेकूच यापुढेही कायम राहील. JNPAच्या नव्या टर्मिनलच्या उद्घाटन सोहळ्यात मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला विश्वास. GST सुधारणा आत्मनिर्भर भारत आणि विकसित भारत 2047च्या दिशेनं एक महत्त्वपूर्ण पाऊल असल्याचं केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांचं प्रतिपादन. मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती चंद्रशेखर यांची निवड. देशात आज ईद आणि ओणमचा उत्साह. राष्ट्रपती आणि पंतप्रधानांनी दिल्या शुभेच्छा. आशिया चषक हॉकी स्पर्धेत सुपर फोरमध्ये भारताची मलेशियावर 4-1 मात. आणि सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरला जोडणाऱ्या गगनबावडा घाटात काही ठिकाणी तडे गेल्यानं तळेरे गगनबावडा मार्ग 12 सप्टेंबरपर्यंत वाहतुकीसाठी बंद.